कुणाला?
भाऊला.
<laughs> तिला अजून पण तिची वडतीच आहे. भावाला फोन केलता का? तिला कळल्यापासून तिला पण माहीत वाटतं या लेकरू जायचं आहे म्हणते माझं, कवा यायचं कवा नाही. आणि त्यानं रात्री सांगितलं असतं तर मग ही सकाळ सकाळी गेली पण असती. त्यानं सकाळी सांगितलं, रात्री सांगितलं नाही, त्यामुळं तिला लय वाईट वाटतंय. जायचं म्हणल्यावर म्हणली चार चपात्या कर महोदात त्याच्यापाशी द्या येते. मग मी चपात्या ही केल्या, मटकीची उसळ ही करून बांधून ठेवून आली. ती ज्यावेळेस म्हणाल महोदा आसपास आलो या तेव्हा मग जायचं. का गाय काय झाले का रडते?
हा. काय नाही
हा कशाच वाईट वाटते? अवघड आ का सगळ्यांना शुभ सकाळ.
रात्री बोललो नाही म्हणून.
बघा की सकाळ सकाळ काम कुठली करावती कुठली ठेवावती ही कळ नाही. ट्रॅक्टर आलाय रानात, पटदिसने स्वयंपाक केला आणि म्हणलं आता चला जाऊया रानात. रानात आले ती सगळी, आई ओंकार ह्यांनी बारका भाव सगळे आले ती. आणि मित्रांनो आज मला खरं लय वाईट वाटायला लागले बरं का, कारण की कशाच्या का निमित्तानं होईना बाहेर पडल्याशिवाय म्हणते तिघी प्रगती होत नाही किंवा काहीतरी हालचाल माणसानं करावं. त्यासाठी माझ्या म्हणजे माझ्या पाठचा जे भाव आहे कामा कामासाठी म्हणलं तरी चालेल, कोल्हापूरला चाललाय. सकाळ धरणं त्यानं फोन केल्यापासून वाईट वाटायला लागलंय. म्हणलं आईला लावून दे आणि त्याला पण लावून दे, म्हणजे मा माझ्या बारक्या भावाला. मी चाललोय. सकाळ धरणं इतकं बेकार वाटायला लागलंय की नाही, लय वाईट वाटायला लागले. मग आई म्हणली अगं जाऊ दे, जे त्याच्या पायावर जे ते उभारलेलं चांगलं आहे, इथं का आहे, जाऊ दे म्हणत होती. मग ती म्हणला म्हणजे मी दिवाळीला पण गेली नव्हती. मग म्हणला महुदा ती महुदावरूनच जाणार आहे, पोरं पोरं आहे ती, कशाचं काम आहे काय मला त्यानं सांगितलं नाही बरं का. पण कोल्हापूरला कामाला चाललो एवढं म्हणला, काम आहे म्हणजे तिकडं जाता दोन चार महिने आहे म्हणला का चाललोय. बघा की पोटासाठी काय ना काय करावं लागतंय, हालचावल किंवा आपलं घर सोडून आपलं आईबाप आपलं भाव आपले बायका पोरं सोडून शिना जावं लागतंय. का तर ती तर तुम्हाला सगळ्याला माहितीच आहे. लय वाईट आहे बा आज, खरं मला लय वाईट वाटायला लागले बा. भाव ती भाव असतो आहे का नाही, त्यासाठी लय आज वाईट वाटायला लागले. कारण की दिवाळीला पण अडचणीमुळे मी गेली नाही. सकाळी फोन केल्यावर म्हणला आका कोपरा धरून मी बसलो, तू आली नाही. तर भावड्या तुला असं बोलते र, अडचण असल्यामुळं मला याय जमलं नाही, नाही आली म्हणून काय झालं र, माया कुठे गेली का माझी सांग बरं. आज असं काय ते बोललाय, लय वाईट वाटलं सकाळी, लय वाईट म्हणजे लय वाईट वाटलं. तू इच्छिल म्हणून बाजार केला म्हणला, पोरासनी कापडं म्हणा, फटाकड्या म्हणा, तू आली नाही. सगळ्याच्या बहिणी आल्या पण तू आली नाही. आता मी चाललोय कोल्हापूरला. कळल्यावर सकाळी म्हणलं ये येऊन जा, तर नाही म्हणलं अगं आका आजच्या आज जायचं. तर मला महतात त्यानं बोलवलंय बघा. मग मी चालली होती तर म्हणला पोरं पण घेऊन ये येताना, पोरं पण बघू दे म्हणला. परत गेल्यानंतर ना कधी सुट्टी मिळते कधी याय मिळते ना मिळते माहीत नाही म्हणला. माणसाचं जीवन खरंच लय वाईट आहे मित्रांनो, खर खरंच. ह्यांनी बोलवायला लागले तर वर तिथं. ही ट्रॅक्टर आलाय हवा इकडं भराय, तुम्हाला खोटं वाटेल. वर भरते ती तिघं चौघ जण आहे ती. आय हाय ह्यांनी इथं कशावर मनच लाग नाही. पण आज ती जायचं जेव्हापासून मन लाग नाही तेव्हापासून मन लाग नाही कशावर, काहीच करू वाटत नाही. पण केल्याशिवाय तर भाग नाही आपल्याला, करावंच लागणार आहे. आईला पण आता गडबड करून म्हणला म्हणजे आज जायची जाय आहे आता, म्हणजे राहून चालत नाही तिथं, एकटं जायचं बाबा. त्यांची पण रेडी आहे, गिरण आहे, घरी कोण नाही म्हटली दोघंचे दोघं इकडं जाऊया. औ
भाऊला फोन केलता.
कुणाला?
भाऊला.
<laughs> तिला अजून पण तिची वडतीच आहे. भावाला फोन केलता का? तिला कळल्यापासून तिला पण माहीत वाटतं या लेकरू जायचं आहे म्हणते माझं, कवा यायचं कवा नाही. आणि त्यानं रात्री सांगितलं असतं तर मग ही सकाळ सकाळी गेली पण असती. त्यानं सकाळी सांगितलं, रात्री सांगितलं नाही, त्यामुळं तिला लय वाईट वाटतंय. जायचं म्हणल्यावर म्हणली चार चपात्या कर, महोदात त्याच्यापाशी द्या येते. मग मी चपात्या ही केल्या, मटकीची उसळ ही करून बांधून ठेवून आली. ती ज्यावेळेस म्हणाल महोदा आसपास आलो या तेव्हा मग जायचं. का गाय काय झाले का रडते?
हा. काय नाही बा.
हा कशाच वाईट वाटते? अवघ आ रात्री त्यानं हिनं फोन केलता, मग म्हणला आय तू जाऊन तिकडं बसती, रेडीची आपदा होती तर आमच्या दोघांची आपदा होती.
रात्री बोललो नाही मी.
पण त्यानं रात्री सांगितलंच नाही, किती अडापणा केला. त्यानं जर रात्री सांगितलं असतं तर ही म्हणते मी गेली असती.
हा. कुठले?
कुठनं ठीक आहे, काय आणायचं आहे व? मला कॅरेट आणायला सांगितले, ते कॅरेट आण म्हणली ती. ट्रॅक्टर येऊन थांबला या, ह्यांना आणायचं आधी कळलं नाही का, आता मला लाभलंय बघा, जावं म्हणली ती आणा जावं. लांब काय जायचं नाही, आपली हे ती इथं शेजारी त्यांच्यातनं जाण्याची ती. अजून त्यांच्यात आहे ती का नाही ती माहीत नाही. कोण म्हणजे त्यांच्यात कॅरेट असल्यामुळे कोण पण नेतंय ना, मग कोणी जर नेलं असलं तर तिथनं अजून माघारी यायचं. एक ताप नाही मित्रावर. भावासाठी आज लय जीव तुटतो या. खरं बहिणीनं खरं सांगायचं, जे खरं भावावर प्रेम करत असेल, ज्याचं खरंच लय प्रेम असेल भावावर, तीच कमेंटमध्ये मला सांगा की भाऊ बहिणीसाठी काय असतो. मान्य आहे त्याच्या कामासाठी त्याला लांब जायचं आहे. माझ्याकडनं पण चुकलं, मी दिवाळीला गेली नाही, गाठ भेट नाही आमची. मग सकाळी म्हणलं येऊन जा, म्हणलं अगं का आता चालू आहे कवा येऊन जायचं मी, जवळ पण नाही, कोल्हापूर लय लांब आहे. मित्रांनो बोलत बोलत आलोय आपण त्यांच्या घराजवळ. दम भरला माझा पण चालून चालून. वाईट बघा, वाईट हाल पुन्हा सुद्धा एवढं नसते का बेकार हाल आहेत, काय सांगून उपयोग नाही. कसं दिसतंय बघा मागलं परिसर. आज इकडं पहिल्यांदाच आली, म्हणजे पहिल्यांदा म्हणजे अशी लय वेळा आली, पण व्हिडिओ पहिल्यांदाच इकडला काढलाय. त्यांची पण मका फिका केली, कॅरेट आहे इथं बरं का, तेव्हा इथंच आहे इथं आहे का, चार चार पाच कॅरेट आहे इथं, मस्त मका करून ठेवली त्यांनी पण. पण ते आता घरी आहे ते का नाही ते कोणास ठाऊक, बाहेर कोण दिसत नाही ते. आहे सावध झाला भाकरीचा मालक. कसं आहे ते गुरं, शेरड्या, कोंबड्या. कमा का जेवण आलो या, एक काम होतं, कॅरेट पाहिजे होतं. औ कॅरेट पाहिजे होतं मका कसं भरायला लागलं. हा व्हिडिओ चालू करून झाली. काय होतंय मग? आ? त्या म्हणते त्या व्हिडिओ कशाला चालू केला या, त्यांना माहितच नव्हतं व्हिडिओ चालू आहे ते.